एक दिवस कन्हैया गाई चारण्याकरिता गेलेला आहे. गोपाळांच्या बरोबर खेळत होते आणि खेळता खेळता एक त्या ठिकाणी दृश्य दिसलं कन्हैयाला. तहान लागलेल्या गायी पाणी पिण्याकरिता यमुनेच्या डोहामध्ये जावं. या गायींनी जसं पाणी पिलं, गोपाळांनी पाणी पिलं, गायींनी पाणी पिलं, जेवढे गोपाळ गायी पाणी पिले होते यमुनेच्या डोहातलं तेवढी गतप्राण झाले. आणि काही गोपाळ धावत पळत आले आणि कन्हैयाला सांगतात, कनवा, अरे कनवा, मैं क्या बताऊं तेरे को, अरे क्या हुआ बताओ ना. म्हणतात काय सांगू कन्हैया, अरे बरीचशी आपली गायी त्या ठिकाणी गतप्राण झाल्या, गोपाळ गतप्राण झाले. जेवढ्याने यमुनेच्या डोहातलं पाणी पिलं ना ते सगळेच मृत्युमुखी पडले. काहीतरी कर रे कन्हैया, तुझ्याशिवाय त्या ठिकाणी काही होणार नाही. अरे कसं काय झालं त्या ठिकाणी? बारीक लक्ष करून या कन्हैयानं पाहिलं तर कळालं की या यमुनेच्या डोहामध्ये कालिया नावाचा सर्प वास्तव्य करतोय आणि त्याच्या विषाच्या प्रभावाने गायी गत प्राण झाल्या, काही गोपाळ गत प्राण झाले. आता काय करावं, मला गेलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे यांच्यासाठी. देवाच्या मनामध्ये विचार आला, ठीक आहे आपण उद्या काहीतरी करू. परत दुसऱ्या दिवशी गायी चारण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि खेळ मांडला महाराज. हुतू तू हामामा त्या ठिकाणी खेळ खेळतायत आणि खेळ खेळत असताना चेंडू फळीचाही खेळ त्या ठिकाणी चालू होता. आणि कन्हैयाने जसा चेंडू भिरकावला तसा यमुनेच्या डोहामध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे. यमुनेच्या डोहामध्ये चेंडू पडला. आता सगळे गोपाळ म्हणत होते, कन्हैया अरे एक तर चेंडू आपल्याकडे होता आणि तोही आता बुडाला, आता काय करायचं, कसं खेळायचं, तुला काही कळतं की नाही? सगळे गोपाळ कन्हैयाला बोलतायत, पण याने जाणून बुजून चेंडू मात्र यमुनेच्या डोहामध्ये टाकलाय. म्हणे थांबा, काळजी करू नका, आता जातो आणि चेंडू घेऊन येतो. हा हा म्हणे जा. गोपाळांना वाटलं हा कशाचा जातो, याला माहिती कालच असा प्रकार घडला, सगळ्या गायी गतप्राण झाल्या, हा कन्हैया कसा काय जाईल पाण्यामध्ये. पण याने मागचा पुढचा काहीच विचार केला नाही. बघता बघता एका झाडावरती चढला आणि झाडावरती जसा चढला एका फांदीला धरलं आणि यमुनेच्या डोहामध्ये कन्हैयाने उडी मारलेली आहे. जशी डोहामध्ये उडी मारली तसा कन्हैया पाताळामध्ये जाऊन त्या ठिकाणी बघतोय, हा सर्प कुठे मला दिसतोय का. बघता बघता या कालिया नागाच्या दोन पत्नी त्या ठिकाणी दिसल्या. त्यांनी कन्हैयाला येताना पाहिलं, एवढासा बालक त्या ठिकाणी येताना दिसतोय, कोण आहे, एवढा सुंदर दिसतोय, कमरेवरती बासुरी, पिवळा पितांबर, मुकुट धारण केलेला आहे, गळ्यामध्ये वैजंती माळ, काय स्वरूप आहे याच.
मोहित झाल्या महाराज आणि घाईघाईने विचारतात, बाळा कोण आहेस रे तू? बाळा म्हटल्यानंतर म्हणे, आई कोणी नाही ग, मी कन्हैया कृष्ण आहे मी. म्हणे का आलास इथं? तुला माहिती नाही आमचे पती फार वाईट आहेत, अरे त्यांना जर राग आला तर तुला एका क्षणात भस्म करतील, एवढा सुंदर दिसतोय, हात जोडून विनंती बाळा पाण्याच्या बाहेर हो. म्हणे मी मी जाण्यासाठी इथून नाही आलो, तुम्हाला काढून देण्यासाठी आलोय. म्हणे मी जात असतो का, मला पाठवून देता का? तुझ्या तुला जर एवढं वाटत असेल, तुझ्या पतीची जर तुला दया येत असेल ना, एक काम करा म्हणे, तुम्ही दोघी मिळून तुमच्या पतीला सांगा आमच्या वृंदावनामधून निघून जायला. असं म्हटल्यानंतर त्या म्हणत होत्या, अरे एवढासा तू, माझे पती फार वाईट आहेत, ऐक रे बाळा. दोघी दोघी विनंती करत होत्या, पण नाही ऐकलं. यांची कुजबूज ऐकली या कालिया सर्पाने महाराज. जशी त्या नागाने ते ऐकली आणि जागा झाला. आणि जागा झाल्याबरोबर कोण आहे कोण आहे इकडे तिकडे पाहताय, समोर कन्हैया दिसला. एका क्षणामध्ये जो याचा राग होता ना तो शांतच झाला महाराज. एवढा सुंदर कन्हैया त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे कोण आहेस, किती सुंदर आहे महाराज माझा कन्हैया सांगू. संत वर्णन करतात, राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपालिया, राजस कुमार मदनाचा पुतळा. सुंदर असणारा कन्हैया शांत झाला. पण विचारलं का आलास? म्हणे का आमच्या वृंदावनामध्ये राहतोस, का यमुनेच्या डोहात त्या ठिकाणी पाणी एवढं त्या ठिकाणी विषारी करतोयस, तुझ्या विषाच्या प्रभावाने आमची गोमाता गत प्राण होतीये, गोपाळांना त्रास होतोय, चल चालता हो इथून. चालता हो म्हटल्याबरोबर एवढा राग आला महाराज या कालिया सर्पाला. मला चालता हो म्हणतोस, मी दया करत होतो, मला प्रेम वाटत होतं तुझ्याविषयी, मला चालता हो म्हण नको, चल तूच इथून चालता हो. असं म्हटल्यानंतर काय करावं, दोघांचं त्या ठिकाणी बोलणं चालू आहे. बोलता बोलता दोघांचं युद्ध चालू झालं महाराज. नाग पाशामध्ये कन्हैयाला बांधण्याचा प्रयत्न हा नाग त्या ठिकाणी करतोय, पण कन्हैयानं कसं बस सोडलं, मुष्टी प्रहार त्याच्यावरती करतोय. आणि बघता बघता त्याची सेपोट असणारी टाच खाली रगडली महाराज. जशी रगडली रक्त ओकत होता महाराज हा कालिया सर्प. म्हणे धाव, वाचव वाचव, म्हणे मला मारू नकोस, मी तुला शरण आले, नको मारू. त्या पत्न्या म्हणत होत्या, बाळा अरे तू आम्हाला आई म्हटलास ना, मग आईसाठी एक काम कर, आमच्या पतीला त्या ठिकाणी मारू नको, आम्ही कुठेही निघून जातो पण मारू नकोस रे कन्हैया, नको मारू. असं म्हटल्यानंतर माझा दयाळू असणारा परमात्मा शांत झाला महाराज.
ठीक आहे म्हणे, मी मारत नाही, पण एक काम कर, इथून तुला निघून जावं लागेल. आणि कन्हैयाने महाराज सगळी गोपाळ इकडं, गोपाळांना वाटत होतं कन्हैयाला त्रास जा म्हणायला नको होतं. काय माहिती आता कन्हैयाचं काय झालं असेल. घाईघाईनं सगळे गोपाळ घरी आले. यशोदा मैयाला नंद बाबाला सांगत होते, बाबा बाबा काय सांगावं, हा कन्हैया चेंडू काढण्यासाठी यमुनेच्या डोहामध्ये त्या ठिकाणी उडी मारली, जसा गेला तो वर आलाच नाही, असं कन्हैयाच्या आईने आणि बाबांनी ऐकलं महाराज. यशोदा मैया, अरे कोण आहे ही यशोदा? अरे जी दुसऱ्याला यश देते ना तिला यशोदा म्हणायचं. ज्या वेळेला वृंदावनातल्या महिला, गोकुळातल्या महिलांनी त्या ठिकाणी यावं, यशोदे खूप भाग्यवान आहेस ग तू, एवढं सुंदर बाळ तुला झालं, फार भाग्यवान आहेस तू. त्यावेळेला मैयाने म्हणावं, काकू ओ काकू, अहो मी कशाचे भाग्यवान, खरा तर तुम्हीच भाग्यवान आहात, तुमच्याच आशीर्वादाने मला हे बालक या ठिकाणी प्राप्त झालंय, तुमच्याच आशीर्वादाने हा कन्हैया माझ्या पोटी अवतरलाय. जे दुसरा दुसऱ्याला यश देते ना तिला यशोदा म्हणावं. आज यशोदेला एवढं वाईट वाटत होतं, माझा बाळ त्या ठिकाणी पाण्यात गेला, आता काय करू. आरडा ओरडा करत सगळे गोपाळ त्या ठिकाणी निघाले यमुना माईच्या काठावरती येऊन कन्हैया कन्हैया म्हणून आवाज देत होते. एवढ्यामध्ये हा कन्हैया महाराज, अरे त्या जो सर्प होता कालिया सर्प, त्याच्या मस्तकावरती उभा राहिला, त्याचे सेपूट हातामध्ये आहे आणि त्या ठिकाणी नृत्य करतोय महाराज. हम्म ततथय्या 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 कालिया की फन पर नाचत कन्हैया, ततथय्या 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 कालिया की फन पर नाचत कन्हैया. कन्हैया नृत्य करत असताना वर येताना पाहिला, जसा पाहिला महाराज गोपाळांना एवढा आनंद झाला. मैया ओ देखो अपना कन्हैया, कन्हैया आ गयो मैया, कन्हैया आ गयो, लाला आ गयो मैया, आपला कन्हैया आला, कन्हैया आला म्हणून त्या ठिकाणी सर्वांना एवढा आनंद झाला. पण कन्हैया एकटा होता का? सर्व पत्नी आहेत, त्या कालियाच्या फणावरती नृत्य करतोय आणि सगळे देवी देवतांनी पुष्पवर्षाव या कन्हैयावरती त्या ठिकाणी केला.